रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. गेल्या वीस दिवसांपूर्वी आमच्या गावातील माहेरवाशीण मुलगी शिल्पा शिंदे यांचं दुःखद निधन झालं. तिला रक्ताची खूप गरज होती, पण रक्त उपलब्ध झालं नाही. यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण असा प्रसंग पुन्हा कोणावरही येऊ नये म्हणून रक्तदान केलं पाहिजे. एक रक्तदाता अनेक रुग्णांचे प्राण वाचवू शकतो, हा संदेश या शिबिरातून देण्याचं काम क्षेत्रपाल गावातील तरुण युवक मित्र मंडळ मुंबई करत असल्याचं मनोगत प्रमोद पार्टे यांनी व्यक्त केलं. एच आर जिम मालाड वैद्यकीय मदत कक्ष आणि तरुण युवक मित्र मंडळ क्षेत्रपाळ यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सईबाई नगर, आप्पापाडा, मालाड येथे संपन्न झालं. यावेळी शंभरपेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिरास वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम, मनसे दिंडोशी उपविभाग प्रमुख निलेश नारायण शेलार, तानाजी पवार, एच आर जिमचे मालक शैलेश जाधव, समाजसेवक वीरेंद्र जोईल, मूल मराठा ग्रुपचे संदीप शिंदे, नितेश शेलार, प्रमोद पार्टे, अश्विन पार्टे, दत्ताराम शिंदे तसंच क्षेत्रपाळ गावातील सर्व तरुण मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रक्तदान शिबिरात विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तीसपेक्षा अधिक महिलांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केलं. मुंब्रादेवी ब्लड सेंटरचे डॉक्टर सूर्यांशी गुप्ता, नारायण जोगदंड, सौरभ पाटील, नुपूर मोरे, सत्यम कुमार, ज्योतिपुरी, इंदू यादव यांचे विशेष सहकार्य लाभले.